नमस्कार, आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. कधीकधी संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक आणि भाजी पोळी करण्याचा खूप कंटाळा येतो आणि काहीतरी वेगळे असे आपल्याला खावेसेही वाटते. तर अशी पोटभरीची रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर या रेसिपीने आपला वेळही वाचतो आणि याला चवही छान येते. चला मग आपण बघूया. तर एक कुकर घ्यायचा. त्या कुकरमध्ये मी मुगाची डाळ आणि मसुराची डाळ हे दोन्ही मिक्स घेणार आहे आणि आता ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण या जागी तुरीची डाळसुद्धा वापरू शकतो. आपल्या आवडीनुसार आपण डाळी घ्यायच्या. धुवून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण आता थोडं पाणी टाकणार आहे. पाणी टाकून थोडं शिजण्यासाठी मीठ, हळद आणि हिंग टाकायचा. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता झाकण आपण याला लावून आपण एक किंवा दोन शिट्ट्या आपण याच्या करून घेणार आहोत. कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर आपण गव्हाचं पीठ किंवा कणिक घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडं अर्धा चमचा किंवा एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे, मिरची पावडर, नंतर हळद टाकायची थोडी, हिंग आणि थोडं जिरे टाकायचे अर्धा चमचा. त्याच्यानंतर थोडा मी मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला टाकला थोडासा, ओवा घेतला आहे तो हातावर चोळून थोडासा आपण तो टाकणार आहोत आणि एक चमचा त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचे, कोरडंच मिक्स करून घ्यायचं आपण हे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून असा त्याचा एक कणिक मळतो त्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा. तो जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा पद्धतीने असा सैलसर नाही झाला पाहिजे, असा मळून घ्यायचा. अशा पद्धतीने हे हा गोळा तयार झाला पाहिजे, असा करून घ्यायचा. त्याच्यानंतर दहा मिनटं झाकून ठेवायचं मुरण्यासाठी. मुरल्यानंतर आपण हा गोळा एक घेऊन पिठामध्ये असा व्यवस्थित बुडून घ्यायचा. तो लाटून घेऊ आपण आता. आपण ज्याप्रमाणे पोळी लाटतो त्याप्रमाणे आपण हे लाटून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे लाटून घेणार आहोत. लाटून झाले हे पूर्ण. आता आपण हे अशा पद्धतीने जाडही नाही आणि पातळही नाही अशा पद्धतीने आपण हे लाटून घेऊ. त्याच्यानंतर आपण हे सुरीने असे कट करून घ्यायचं. आपण ज्याप्रमाणे शंकरपाळे कट करतो त्याप्रमाणे आपण हे अशा पद्धतीने आपण हे कट करून घेऊ. लहान मोठे आपल्याला जसे आवडेल तसे आपण हे कट करून घ्यायचं.
हे असं मी कट करून घेतले. अशा प्र पद्धतीने लहान मोठ्या आकाराचे आपण कट करून घ्यायचं. मी हे सर्व लाटून घेऊन हे करून घेतले आणि हे एकावर एक न ठेवता असे सुट्टे करून ठेवायचं ताटलीमध्ये एका. गॅसवर मी एक मोठी कढई ठेवली. मोठी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये आपण दोन तीन चमचे तेल घ्यायचे. आपल्या आवडीनुसार आपण यात तेल घालू शकतो. आता हे व्यवस्थित तेल गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मोहरी मोहरी टाकल्यानंतर आपण तडतडू द्यायची ती व्यवस्थित. त्याच्यानंतर जिरे टाकायचे, थोडा लसूण टाकायचा आपण, तो बारीक कट करून घेतला मी तो आणि त्याच्यानंतर टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची. आपण ते कणिक मळतानाही टाकलेले, वरण शिजतानाही टाकली हळद, म्हणून थोडी बेताची टाकायची. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. दोन ते तीन ग्लास पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडं मीठ टाकायचं. मीठही आपण वरणामध्ये आणि कणिक मळताना टाकलेलं आहे, थोडंच टाकायचं पाण्यापुरतं. त्याच्यानंतर आपण गॅस मोठा करून ह्याला आपण चांगली उकळी येऊ द्यायची पाण्याला. त्याच्यात थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला आणि हिंगही टाकायचं थोडा परत. आणि आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून उकळी येऊ द्यायची या पाण्याला. आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला अशी खळखळून उकळी आली पाहिजे. पाणी व्यवस्थित आपण हे उकळू द्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची खळाखळा. आणि आपण जे लाटून घेतले आणि असे शंकरपाळ्यासारखं केले ते आपण या पाण्यामध्ये सोडणार आहोत. थोडं थोडं करून आपण सर्व हे सोडून घ्यायचं आणि चमच्यानी वरचे वरच आपण ते ढवळून द्यायचं. जर आपण जोरामध्ये हलवलं तर ते तुटू शकतात, म्हणून आपण वरचे वर फक्त मिक्स करून घ्यायचे, सगळे बुडतील असं. अशा पद्धतीने आपण त्याला आता हे शिजवून घेणार आहोत. अशी खळाखळा उकळी येऊ द्यायची. शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. तोही आता व्यवस्थित मिक्स करून करून घ्यायचा आहे आपल्याला तो. आपण हे कोथिंबीर आणि हे कढीपत्ता नंतर टाकल्यावर छान सेंट येतो. आपण आता हे वरण एकजीव करून घेऊ व्यवस्थित. रवीने किंवा पळीने असे व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं.
आणि आपण आता हे शिजलेल्या ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे टाकून घ्यायचं. आपल्याला घट्ट पातळ ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे आपण हे ह्यामध्ये वरण टाकणार आहोत. तर हे मध्यम छान लागतं, घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा पद्धतीने आपण हे मिडियमच ठेवायचं, म्हणजे ह्याला चव छान येते. आता हे वरण उरलं आहे, आपण ह्याला भातही लावू शकतो. आता ह्याला खळाखळा उकळी आलेली आहे. आपण आता हे दहा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. वरण टाकल्यावर दहा मिनटं आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊ. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण साजूक तूप टाकणार आहोत. आपल्या आवडीनुसार दोन ते तीन चमचे त्याच्यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. ह्याला कलरही खूप छान आलेला आहे, चव पण खूप छान आलेली आहे. आपण आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. हा पोटभरीचा संध्याकाळी जेवणासाठी खूप छान ही रेसिपी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.